आरक्षणासाठी मराठा समाजानं आरपारची लढाई सुरू केली असून राज्य सरकारला आपली जबाबदारी टाळता येणार नाही. Mahayuti च्या नेत्यांनी बगल न देता आरक्षण द्यावं, अन्यथा सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा खासदार शाहू छत्रपती यांनी सोमवारी पत्रकातून दिलाय. खासदार शाहू छत्रपती म्हणालेत, मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलंय. कोणत्याही आश्वासनावर विश्वास ठेवून आंदोलन मागे घेण्याच्या मनस्थितीत मराठा समाज हा दिसत नाहीये. मराठा समाजाची मानसिकता आणि मनोज जरांगे पाटील यांचा निर्धार पाहता या आंदोलनाची नोंद ही गांभीर्यानं घेण्याची जबाबदारी आता सरकारवर आहे. घटनेत दुरुस्ती करून 50% मर्यादा वाढवावी ही मागणी आम्ही मराठा मोर्चाच्या वेळी केली होती. केंद्र सरकारनं हा प्रश्न सोडवावा ही अशी आमची भूमिका आहे. आम्ही या पर्यायावरती आजही ठाम आहोत. सरकारनं निर्णय घ्यावा आणि मराठा समाजाला न्याय द्यावा. या आंदोलनाला वेगळं वळण देऊन प्रश्न प्रलंबित ठेवण्याचा नेहमीचा प्रयत्न सरकारने करू नये.